चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मिरजेतील दोघांना जयसिंगपुरात पकडले. जयसिंगपूर शहरातील मोटरसायकल चोरी प्रकरणाचा जयसिंगपूर पोलिसांनी छडा लावला. गौतम अशोक कांबळे वय 31 व आकाश जगन्नाथ फोंडे वय 20, दोघे राहणार म्हाडा कॉलनी, सिव्हिल हॉस्पिटलजवळ, मिरज यांना सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 70 हजारांच्या दोन मोटरसायकली जप्त केल्या. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. शहरातून मोटरसायकल चोरीच्या घटना घडल्या होत्या. चोरट्यांचा शोध जयसिंगपूर पोलिसांकडून सुरू होता. जयसिंगपूर पोलिसांनी सापळा रचून गौतम अशोक कांबळे व आकाश जगन्नाथ फोंडे या संशयितांना 70 हजाराच्या दोन मोटरसायकलसह जेरबंद केले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल अमोल अवघडे, ताहिर मुल्ला, बसवराज कुडकोळ यांच्यासह पथकाने केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.